गिफ्ट. गला ऱ्हस्व वेलांटी गी आणि फला ट जोडला फ्ट. गिफ्ट. लिफ्ट. शिफ्ट. लाफ्ट. लला ऱ्हस्व वेलांटी ली आणि सला ट जोडला लिस्ट. लास्ट. मिस्टर. सिस्टर. पला ऱ्हस्व वेलांटी पी, सला ता जोडला स्ता. पिस्ता. पास्ता. रस्ता. शेवटी म, सला ता जोडला स्ता. मस्तानी. Gift. Lift. Shift. Laughed. List. Last. Mister. Sister. पिस्ता. पास्ता. रस्ता. मस्तानी. वाचा आणि लिहा. धन्यवाद.